नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असं अस्सल सातारी पद्धतीचं पारंपरिक उडदाचं घुटं. मस्त गरमागरम उडदाचं घुटं, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, अगदी तेही नसेल तर मस्त असा इंद्रायणी तांदूळाचा भात, अप्रतिम, बाकी काहीही नको, इतकं चविष्ट हे खमंग घुटं लागतं. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी अनपॉलिश उडदाची डाळ घेतली आहे, सालसकट सालीची असते ती घ्यायची आहे. सोबतच 2 चमचे मी ह्यामध्ये तुरीची डाळ घातली आहे. तुरीची डाळ घातल्याने काय होईल की हे उडदाचं घुटं चिकट नाही होणार आणि काळपटही नाही होणार. सोबत ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. ह्याने काय होईल, अजिबात डाळ काळी पडत नाही, पिवळसर होते. आता झाकण लावून आपण याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण याच्यासाठी एक मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 8 ते 10 हिरवी मिरची तिखट घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 इंच आलं घ्यायचं आहे. आता हे अजिबात तेल न घालता एखाद मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे भाजायचं आहे आपल्याला, पण तेल नंतर घालायचं आहे, कारण मिरच्या आपण अख्ख्याच टाकल्यात, कारण मिरच्या तेलात फुटतात. सो थोडंसं भाजल्यानंतरच तेल घालायचं आहे. अगदी एखाद चमचा ह्यामध्ये तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतरच मिरच्या भाजायच्या. छान असं मिरच्या भाजून होईपर्यंत आपण हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. भाजून थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. सोबतच ह्यामध्ये अगदी थोडंसं 2 चमचे मी ह्यामध्ये सुकं खोबरं घातलेलं आहे. सोबत भरभरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लसूण, मिरची आणि कोथिंबीर. कोथिंबीरने काय होईल, ह्याला हिरवसर असा रंग येईल, म्हणून कोथिंबीर जास्त घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट नाही करायची, जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण पाहूया डाळ शिजली आहे की नाही. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता डाळीला अजिबात काळा रंग आलेला नाही, छान अशी पिवळसरच दिसतीये. अगदी एखाद मिनिटभर घोटायची आहे, जास्त घोटायची नाही, नाहीतर ती एकदम लगदा तयार होतो डाळीचा. हे पहा, डाळसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. जास्तही शिजवायची नाही, नाहीतर कुठं चांगलं लागत नाही. चला तर मग मंडळी, आता आपण याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथे पातेल्यात मी 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. सोबतच पुन्हा यामध्ये अर्धा चमचा जिरं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि तयार केलेलं वाटण आपण ह्यामध्ये घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायची आहे. हिंग ह्यासाठी की उडदाची डाळ पचायला खूप जड असते, म्हणून हिंग ही घालायचीच आहे. अजिबात हिंगला स्किप करू नका.
आता छानपैकी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर आपण पुन्हा यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद मिक्स होईपर्यंतच मिक्स करायचं आहे. हळद मिक्स झाल्यानंतर आपण ऑलरेडी शिजवून घेतलेली यामध्ये उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. मी त्यामध्ये ऑलरेडी गरम पाणी घालून घेतलेलं आहे, मला हवं तितकं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर सैलसर त्यानुसार ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर अजिबात डाळीला चव येणार नाही. छान असं 8 ते 10 मिनटं मंद आचेवर उकळू द्यायची आहे. जेवढी जास्त ही डाळ उकळाल तेवढी छान अशी चविष्ट लागते. 8 ते 10 मिनटानंतर मंडळी आपलं उडदाचं घुटं तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सोपी पद्धत आहे मंडळी आणि खूप खमंग लागतं. ह्या पद्धतीने एकदा घुटं नक्की ट्राय करा आणि हो, मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता मंडळी किती छान असा त्याला कटही आलेला आहे, मस्त असं हिरवंगार दिसत आहे. आहे की नाही मस्त आणि सोपी झटपट रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.